नमस्कार मंडळी, Harshal bhakti creation 11 या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
देवा तू आहे किती बलवान, देवा तू आहे किती बलवान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. देवा तू आहे किती बलवान, देवा तू आहे किती बलवान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. मारुती म्हणे मला शेंदराची वाटी, गणपती म्हणे मला चंदनाची ओटी. मारुती म्हणे मला शेंदराची वाटी, गणपती म्हणे मला चंदनाची ओटी. देवा तू आहे किती बलवान, देवा तू आहे किती बलवान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. मारुती म्हणे मला रुईचे फूल, गणपती म्हणे मला दुर्वा बेल फूल. मारुती म्हणे मला रुईचे फूल, गणपती म्हणे मला दुर्वा बेल फूल. देवा तू आहे किती बलवान, देवा तू आहे किती बलवान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. मारुती म्हणे मला तेलाचा गडू, गणपती म्हणे मला मोदक लाडू. मारुती म्हणे मला तेलाचा गडू, गणपती म्हणे मला मोदक लाडू. देवा तू आहे किती बलवान, देवा तू आहे किती बलवान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान. माता तुझी अंजनी, पिता तुझा वायू, नाव तुझे हनुमान.